काय म्हणतास गाववाल्यानू, बरे आसास मा? आज मी तुमका माझ्या जनावरावर घेऊन जातले शुक्रवारचो परुळ्यात होणारो आठवड्याचो बाजार दाखवसाठी. वाटेक माका बघूक भेटली कोकणची जीव की प्राण असलेली कोकणची लालपरी. सड्यार असलेल्या आई येसुआकाच्या मंदिरात पाया पडान मिया पोचलोय परुळ्याच्या बाजारपेठेत. बाजारात थोडंसं लेट पोचल्यामुळे लोकांची गर्दी जरा कमी झालेली बघूक भेटली. नंतर मी थेट पोचलोय मावरा भेटता त्या ठिकाणी. तर हैसर ही काकी माशांचो पोस्टमॉर्टम करत होती, बघतास तुम्ही. बाजारात वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आपल्याक बघूक भेटतात. कांद्या बटाट्याचा दुकान, भाजीपाल्याचा दुकान, चण्या वाटाण्याचा दुकान, गरम सामानाचा दुकान, मिरचीचा दुकान, झाडांची दुकानं, खावच्या पानांचा दुकान, खारी बटर टोस्टचा दुकान, चपलाचा दुकान अशी भरपूर दुकानं या बाजारात असतात. स्पीकर पेक्षा पण मोठ्यानं आरडणाऱ्या काकींकडनं मिया घेतले कोथिंबीरीची जुडी. येता येता सावतीनी सांगलेल्या दात बाजूची शाईन मसरी घेऊन या म्हणा नेले भुशारी दुकानात.
कमेंट करून सांगा तुमचो आठवड्याचो बाजार खय भरता आणि खयच्या वाराक भरता.
त्याचबरोबर परुळ्यातल्या वराठी देवीचो आज होतो जत्रा उत्सव म्हणा नेले पाया पडासाठी, तुम्ही पण पाया पडान घेवा. व्हिडिओ आवडली असाल तर व्हिडिओ लाईक करा. आजच्या व्हिडिओ पुरता इतक्याच, भेटूया नवीन व्हिडिओ.